भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांना कमळ या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान सोमवार दिनांक वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
सोळा मे रोजी भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूर पूर्व आणि पश्चिम अशा दोन्ही परिसरात ही रॅली काढण्यात आली होती. याच रॅलीमध्ये चर्चेचा विषय ठरला तो म्हणजे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलेली घोषणाबाजी. बदलापूर पूर्वेपासून सुरू झालेली ही प्रचार रॅली ज्यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या जुना डीपी रोड येथे असलेल्या प्रचार कार्यालयासमोर आली, त्यावेळी लक्षात ठेवा कमळाचे फूल, चार जूनला होणार तुतारीची हवा गुल अशी घोषणाबाजी करण्यात आली.
लक्षात ठेवा कमलचा फूल चार तारखेला होणार आहे तुतारीची हवा गुल. लक्षात ठेवा कमलचा फूल चार तारखेला होणार आहे तुतारीची हवा गुल. लक्षात ठेवा कमलचा फूल चार तारखेला होणार आहे तुतारीची हवा गुल.
यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी विरोधक उमेदवार म्हणजेच बाळ्यामामा यांच्या प्रचार कार्यालयासमोर मोठं शक्ती प्रदर्शन केला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, फुलांची उधळण आणि आगळी वेगळी घोषणाबाजी करत सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष वेधून घेण्यात महायुतीला यश आला. उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचार रॅलीत हजारो पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा सहभाग असल्यामुळं भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुतीला विजय निश्चित असल्याचं मत यावेळी कपिल पाटील यांनी व्यक्त केलं आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.